राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून माझी पाया पडून विनंती आहे, आजचा एपिसोड अवश्य बघा, कारण याच्यामधून दहा म्हणजे दहा तारखेला साधारण आठ दहा दिवसापूर्वी घडलेली घटना तर आपल्याला बघायचीच काय घडली ती. पण दारू, तंबाखू, गुटखा ही जी व्यसनाचे पदार्थ आहेत याच्यापासून सुटका करण्यासाठी तुम्हाला लय सोपी ट्रिक देणार आहे आणि अनेक लोकांची सुटलेली ह्याच्यात, असा विषय. त्यामुळं एपिसोड चुकू नका. अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, आत्ताचं नाव अहिल्यानगर, आमच्या शेजारचा जिल्हा आहे, पाथर्डी तालुका. आणि पाथर्डी तालुक्यातील सातवड, ह्या सातवड गावात घडलेली घटना आहे. विषय इतका नाजूक आहे की तिथे कुटुंब राहते बघा. आता सिंधुताई पाठक आई, थोरला मुलगा आहे अशोक रामराव पाठक, वय वर्षे एकोणचाळीस, सातवडचाच. आणि माणूस डॉक्टर आहे, माणसाचा, गुरांचा नाही, माणसा डॉक्टर आहे, दवाखाना आहे. हां, त्या अशोक डॉक्टर अशोक जे आहे त्याचा एक धाकटा भाऊ आहे, त्याचं नाव आहे सोमनाथ रामराव पाठक, वय वर्ष बत्तीस. दोघं विवाहित आहे, दोघांना बायका आहेत, पोरं आहे, सगळे सगळं व्यवस्थित चाललेलं असताना ह्या अशोक रामराव पाठक आता वडील नाही वारलेले आहेत म्हणलं, वडील नाहीत म्हणलं ते मोठा भाऊ म्हणजे बापाच्या जागेवरच. यांनी काय डोकं लावलं की बाबा आपला धाकटा भाऊ आहे हा, ह्या मित्रांच्या जा, त्याला लय मित्र, घरीच पाय नाही त्याचा इकडं तिकडं, मी दवाखान्यात टाकतो आणि त्याला डी फार्मसीचा कोर्स करायला लावला, त्याला मेडिकल टाकून देतो. हा, मला चार पैसे मिळते आणि त्याला दोन पैसे मिळते आणि सुखी कुटुंब. अशा प्रकारचं मानसिकता ह्या अशोक रामराव पाठक डॉक्टरची. आईचं दोन्ही पोरं सारखी, दोघांच्या आशीर्वाद, सगळं व्यवस्थित चाललं होतं. हे सगळं व्यवस्थित चाललं असताना अचानक त्याच्या जीवनामध्ये असं एक घटना घडली की काही मित्र हे दारुडे बेवडे होते आणि त्यांनी त्याच्या संग मैत्री केली. ह्या मेडिकलवाले सोमनाथ होता ना, सोमनाथ संघ, सोमनाथला म्हणलं आपण सोमरस पिऊ, दारूची लई नाव आहेत हा, ती मदिरा, मद्य, दारू आपण असं नॉर्मल म्हणतो दारू, पण दारू म्हणजे काय काय नाही, फक्त असं पाणी असतं, त्याच्यात अल्कोहोल नावाचा घटक असतो. मग तो बियरमध्ये सहा टक्के असू शकतो, तो क्वार्टरमध्ये बेचाळीस टक्के असू शकतो, तो घटक आहे. त्याला ती हळूहळू हळूहळू यांनी पार्ट्या पार्ट्या करून दारूचं व्यसन तर लागलं बा. दारू त्या वातावरणात जायचं, संध्याकाळी पार्ट्या करायची, एखादी डोसायची, थोडं हवेत उडल्यासारखं होतंय, थोडं बरं वाटतंय, थोडं हलकं वाटतंय, इकाड तिकाडच्या गप्पा, कॉलेज जीवनातल्या गप्पा, दुनियादारी.
प्रॉब्लेम काय झाला तर त्या जो सोमनाथ आहे त्या सोमनाथला त्याचं शरीर आपले सेल्स आहेत ते काय करतात माहिती आहे का, दारू पिली की ते ठराविक विशेष सेल्स तयार होतात, पेशी, आणि त्या काय करतात माहिती आहे का, उतारली येऊन दे येऊन दे, मग ती काही करून दारू पितं परत दुसऱ्या दिवशी. असा विषय, त्याला व्यसनाच्या आहारी अडकणे. आणि अशा प्रकारे अडकलेले माणसं मेंटली ही कमजोर असतात, लक्षात घ्या. जे आहारी जातो तो कमजोर. आणि आता दारू कोण पित नाही तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगतो लई थोडी लोकं आहेत ती दारू पित नाहीत, लई लोकं दारू पितात मरणाची, पण ती दारू स्टँडर्ड प्रकारे पितात. कशी सांगतो तुम्हाला, आता उदाहरणार्थ बिझनेसमॅन आहे, त्याच्या एक दोन कंपनी आहेत, पन्नास लाखाच्या गाडीत ऑडी मर्सिडीजमध्ये फिरतोय, ते सुद्धा माणूस दारू पितो बरं का, तुम्हाला खरं सांगतो. पण ती दारू प्यायची पद्धत त्यांची कशी आहे बघा, फक्त रविवारची पिणार किंवा महिन्यातून एकदा पिणार. ती अशा ठिकाणी बसणार प्यायला की जिथं जवळ आलेला वेटरसुद्धा लवकर त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नाही, अंधुक वातावरण, मेणबत्ती लावलेली, त्या ठिकाणी सायलेन्स, लता मंगेशकरचं जुन्या काळातलं असं मस्त गाणं लागलेलं. आणि मग पिणार किती माहिती आहे का, पॅक फोर्टी फायचा, फोर्टी फाय पॅक ती लय आतलं की तुम्हाला आतलं लय कळायचं नाही, पॅकचे लय प्रकार असतात, फोर्टी फाय मग नाईंटी असं. आणि बारका स्मॉल असतो, एक लार्ज असतो, त्यातले प्रकार आहेत. हा स्मॉल तर डायरेक्ट वीस एम एलचाच असतो. मग त्याच्यामध्ये बर्फाचे खडे काय, स्नॅक्स तेलकटाचे वापरत नाही, तेलकट पदार्थ तळलेला आणि दारू याचं फार वाकडे, उमदाळणार, उलट्या होणार, पित्त होणार, लागलं फडी. हा एक जुन्या माणसाची म्हणे, दारू प्यावी पाण्यात, चकना पाहिजे चना. हा म्हणजे जुन्या माणसाची मग सांगतो मला. आज दारू पिताना सगळ्यात बेस्ट चकना कुठला असन, बीट, गाजर, टमाटा, काकडी, मुळा, त्याला म्हणतात सॅलड. हा ती इंग्रजी शब्द आहे, तुम्हाला आतलं कळायचं नाही. ह्याच्याबरोबर जे घेईन त्याचं डोकं दुखत नाही, काय नाही काय नाही, लागलं पडी. आता ह्या सोमनाथचं काय झालं, ही काही आणायची आपल्या हान ती वेफर्स वांगाळवाडी तळलेलं त्या गुजरातच्या कंपन्यात कुठं काय कुठं काय खाई सुरुवात झाली. सुरुवात झाल्यावर शरीर लिव्हर तुम्हाला सांगतो, ज्याला शुगर आहे त्यांनी दारू तुम्ही तो घेऊच नाही कधी. काय होतं, ज्याला शुगर आहे त्या माणसाने जर दारू घेतली तर शुगरमध्ये काय असतं माहिती आहे का, दारू घ्यायच्या आधी मा माणसाच्या शरीरात दोन ऑर्गन असतात, म्हणजे दोन अवयव असे आहेत, एक आहे लिव्हर आणि दुसरं आहे किडनी. हे दोन अवयव आहेत ना, हे रक्तातला टाकाऊ पदार्थ बाहेर काढायचं कंटिन्यू त्यांचं काम चाललं असतं. रक्तात एक्स्ट्राची साखर काढायचं काम चाललेलं असतं. त्याची सुर शुगर समजा तीनशे आहे, चालू असतं त्यांचं काम. ती तीनशे जेवलं की परत तीनशेच होणार, वाढणार पण कमी होणार नाही, चालू असतं. आणि ते ते माणूस जेव्हा दारू पितो तेव्हा त्या लिव्हरला आणि त्या किडनीला अजून एक काम लागतं, डबल कामाचा लोड कसा, मग ते शुगर देते सोडून रक्तातली आणि काय काढतात बाजूला, अल्कोहोल बाजूला काढायचं काम चाललं त्याचं. हा बिअर पिणारा बघा पंधरा मिनिटाला जाऊन मरणाचा मत होतो मुततो. याला कारण काय, आपले अवयव थोडे स्पीडने काम करत असतात हो. ही थोडं शास्त्र जाणून घ्या ना तुम्ही.
जगात तुमच्या शरीरा इतकं तुमच्या इतकं महत्त्वाचं काहीच नाही. हा, तुम्हाला लय वाढून स्वाम्या माझा गम्या माझा गाव माझा माझं पाहुणं माझी बावकी, अरे हात कोणी नाही कोणाचं. पन्नास शंभर लोक मु मुजूर मैतीला येणार. हा, संपला विषय. इफेक्ट होणार तुमच्या बायकोवर, तुमच्या प परिवारावर, तुमच्या मुलांच्या सोन्यासारख्या वाटलं होणार. तुम्ही फोटोच जाणार, वर श्रद्धा होणार, लोक काचकाटून जेवून जाणार, विषय तुमचा क्लोज. हा माझा ऐका. ती अल्कोहोल काढायचं काम लागलं ना की शुगरची लेवल तीनशे डायरेक्ट साडेचारशे जाते. का माहिती आहे का? ती काढलंच गेलं नाही ना रक्तातून. आणि जेव्हा दारू उतारती तेव्हा ते ऑर्गन्स आपले दोन अवयव आहेत ना, ते परत साखर काढायला लागतात. असा विषय असतो, त्यामुळं त्यांनी पिऊ नका. दुसरी गोष्ट, हे जो सोमनाथ आहे ह्याला इतकं व्यसन लागलं की अकरा वाजताच नाही पिली की याला असा हातपाय थरथर कापायचं. हां, तर थोडा मग आयला दूरदा म्हणा, हॅलो पाव्या, आईला रात्री लय झाली, आपण कंटिन्यू घेतो रोज राहायची, पण आज आहे ना अस्वस्थ वाटतंय, जेवणावर लक्ष नाही आणि थरथर काप. अरे बावटे का काय म्हणला, उतार घे. उतार एक प्रकार असतो, तुम्हाला आतलं कळायचं नाही, तुम्ही याला मालगडी पडू नका कधी, फक्त माहितीसाठी सांगतोय मी. मला उतार म्हणजे काय, मला रात्री किती येते ना, फक्त नाईन्टी जास्त घ्यायची नाही. नाईन्टी ना मला कसं काय, मला लोखंडालाच लोखंड, जगाच नेहमी मला लोखंडाला पियाता लय हुशार राहत्या, तुम्हाला सांगतो. हा, लोखंडाला लोखंड कापतो म्हणला. एक सपान माहिती आहे का? हा, एक सपान कसले बी लोखंड कापतं का नाही? हा म्हणला, हा दारूला जर संपवायचं असेल, दाबायचे असेल तर दारूच पाहिजे. नाईन्टी घे, तुला बरं वाटेल. ही घे तर नाईन्टी, त्या सेसला येऊन द्या येऊन द्या म्हणणाऱ्या ती अल्कोहोल मिळाली ना, त्या परत रिलॅक्स होत्या. इतका बेकार, लय जणांचं आयुष्य बरबाद झालं, खलास झालं. आता ही जी नाईन्टी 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 सवय लागता लागता तो आहारी गेला. बरं, आहारी गेल्यावर दारू असं काम करते की माइंडवरचा कंट्रोल सुटतो. बऱ्याच जणांचं आयुष्यभर तो काय आतले ज्याच्या मनात येतो का सांगत नाही, पण त्याला जर चांगलं एक दीड क्वार्टर चालवलं ना तर तो डायरेक्ट फडाफडा बोलून जातो की माझ्या मनात काय, असा विषय असतो बरोबर दारूचा. कारण ती मेंदूला सैल करते. हा, त्याच्या आतला माणूस कळायचा असेल तर त्याला दारू पाजली की तो आतलं सांगतो, असा विषय असतो. मग त्यांनी घरी आलं की त्याचा सैल झालेला मेंदू, बायकोला बिचारा काय म्हणत नव्हता. काही किरकोळ कारणावरून त्या पोराला पट्ट्याने हाणायचा, लय भयानक, पोरांच्या पाठीवर सगळं पट्ट्याचं वर. त्या आईला शिवीगाळ करायचा, मागून आईला हाणायला सुरुवात केली. हा, आईला हाणणे, पोरांना हाणणे म्हणजे अवलाद कसली झाली, किती नीच थराला गेली तुम्ही समजू शकता. बस संपू होऊन द्या, तेवढं होऊन द्या मी म्हणतो. भावाला हे तक्रार ती कुणाला सांगणार? ते आई आणि फोन करायची थोरल्या भावाला, डॉक्टरला, अशोकला, की बाबा ही पारवीच्या लय दारू पिऊन येतंय. आता ती स्वतः डॉक्टर आहे, मग त्याला काय एक इंजेक्शन देऊन त्याला काय डा दारू सोडता येत नाही. दारू अशी सांगून सुटत नाही. दारूचा उपाय कशाने सुटते तुम्हाला परफेक्ट सांगतो मी. हा, ह्या घटनेमध्ये त्या अशोकनी सोमनाथला इतका धाकट्या भावाला सम समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काय दारू पण प्यायची तर कमीत कमी गरीब मारहाण नको करू राव. आणि ते नुसतं मारहाण करणं, उलट धमकी द्यायचा, पोरांना म्हणायचा किड्या हो तुम्ही माझ्या पोटचीच नाहीत, तुमचा खलासच करतो. ती डॉक्टर अशोक होता, त्याला म्हणाले ही एखाद दिवशी मारीन बॉ यांना दारूच्या नशीब. त्याला भीती वाटायची की यांनी स्वतःच्याच मुलांना नाही मारून टाकावा, आईला नाही मारून टाकावा, काय करावं यांना तर काय कळाना. मग यांनी एक दिवस त्याचा चालूच होता प्रताप. तारीख उजाडली दहा, आत्ता दहा मार्च, रविवारचा दिवस होता. रविवारच्या दिवशी हा संध्याकाळी मला संडे एन्जॉय करू, अख्खं जग ऐश करते, मला रविवारचं आपण करायचे नाही का, ऐश करू, बरं ठीक आहे. पोरं ती जोडीदार बिडीदार कचकाटून पाजला याला, घरा पैसे आणून सोडला. पालखी डुलत डुलत घरी आली, काढला पट्टा की हाणली, हाणायला लागली पोर. आता त्या दिवशी नेमकाच त्याचा भाऊ पण घरी आलता. त्याच्या समोर मांडल्यावर त्याने काय केलं, असं चार दोन ठाणा ठाणा कांठाळात वाजवलं त्याच्या. हा म्हणला आता हे ती उतरल्यावर ग बसन, परत मोठा भाऊ आहे बापासारखा आहे, ग बसन भाऊ ह्यो. ते आलं इकडं, हे थोडा नीट झाला, मला मारता मला मारता डंगरे, तोच शिकवलं काय मा ह्याला मार मारायला, तोच शिकवलं काय नु शिवेगाळ ही. आईला त्यांनी वाण घेतले, आईला खपा खपा चार पाच वाना टाकल्या, याला काय सहन व्हायना. शिव अशोक परत उठला, म्हणलं ह्याला सटकावंच लागन चांगलं. त्यांनी एक काठी घेतली, जी नळ्या हाणायला सुरुवात केली, म्हणता खाली लावण्या नळ्या टिरी मांड्या खपा खप खपा खप, याची उतरा ना काय. आईला मानला लय लागायला लागले बाबा, पळा बा इथून. ती हलबडत हलबडत ती पेलेलं सोमनाथ तिथून पळालं. डाळिंबाची बाग होती, त्या डाळिंबाच्या बागेत ते शिरला. डाळिंबाच्या बागेत शिरला, शो थोरला भाऊ अशोक डॉक्टर जे तो बी त्याच्या मागे गेला. त्यांनी त्याला झाडाला बांधला आणि त्याला मारहाण केली. आता डोक्यात काठ्या लागू शकतात, काय लागू शकतात. ती झालं गप गप झाल्यावर हा आला घरी निघून. दुसऱ्या दिवशी उजाडला सोमवार. सोमवारी सकाळच्या पारी मोटर चालू करायला ही सिंधुताई पाठक त्यांची आई गेली, तर ती तिथं पडलेलं, त्याच्या डोळ्याला मुंग्या लागलेल्या. ती तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली, काय झालं बघायला सोमनाथला. सोमनाथ गेल्यावर त्याचा विषय संपला होता. मग पोलिसांना फोन केला. जशी ही पोलिसांना घटना घडली, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि स्थानिक गुन्हे शाखा निरीक्षक दिनेश आहेर यांनी तिथं दखल घेतली, पथकासह हजर झाले, संपूर्ण परिस्थिती पाहिली. पोलिसांच्या नजर लय खतरनाक हा, पोलिसांच्या नजरेतून काही सुटत नाही. त्यांनी डोकं लावलं, म्हणले हा नुसता दारा पिऊन मेलेला नाही, ह्याच्यात जखमा ती वळ ही ह्याला मारहाण झालेली आहे, कोणी केली काय केली. आता चौकशी केली की लगेच सत्य उजेडात येतच असं आहे. त्यांनी ताबडतोब अशोक रामराव पाठक, आता कायदा आहे हा, काय चांगलं काय वाईट हे कायदा काय बघत नाही. त्यांच्या कायद्या डोक्यात काय असतं माहिती आहे का, कोण मेले कुणी मारले तो आरोपी डायरेक्ट, त्याच्यावर कलम, त्याला जाऊन द्या गाडी, ते बाकी त्यांना काही घेणं देणं नसतं. हा रिसर तक्रार दाखल करून घेतली, या थोरला भाऊ त्याला अटक केली, अशोक रामराव पाठक सातवडचा. आणि केस आता स्टँड होईन, आज इतक्या लवकर स्टे स्टँड होत नाही, सगळं पुरावा वगैरे गोळा करावं लागतात, बऱ्याच गोष्टी असतात. पोलिसांनी त्यांचं काम योग्य पद्धतीने, त्या त्याबद्दल काय वाद नाही. पण ही जी केस घडली किंवा एक भाऊ धाकटा थोरल्या भावाच्या हातून मारला गेला, ही फार दुःखद घटना आहे. झाले कशामुळं? फक्त दारूमुळं. आता तुम्हाला परफेक्ट सांगतो, ही दारू कशी सोडायची, गुटखा कसा सोडायचा आणि तंबाखू कशी सोडायची. सुटणार म्हणजे सुटणार, मला खात्री. हा, मी तुम्हाला परफेक्ट सांगतो, इसकाटून सांगतो, उलगाडून सांगतो. जो माणूस पितोय ह्या दारू, समजा दारू दारूचंच घेऊ आपण आधी, बाकी सगळे त्यात आले. दारू पितोय ना तर तो पहाटे अकरा पाय दहा अकरा वाजेपर्यंत घेतो रातच्या. सकाळच्या पारी तो क्लिअर असतो, ध्यानात ठेवा, कारण पाच सहा तास गेले ना झोपेत की त्याचं ते म्हणजे उतारलेली असती, तो काही नशेत नसतो. सकाळ चहाच्या ऐवजी दारू पिणार लोक आहेत अक्षरशः, परत चालू मग डायरेक्ट दहा वाजेपर्यंत. तर ज्या वेळेस तो क्लिअर असतो पाठ, त्यावेळेसच कार्यक्रम चालू करायचा. कसं सांगतो तुम्हाला, ह्याला परत काय होतं माहिती आहे का, तो परत का पितो, त्याला तलप होती, तलप. आपल्याला लढायचे कोणाविरुद्ध, तलपविरुद्ध, दारूविरुद्ध नाही लढायचं. हा, ती मान्य जाणार आहे हा, पण तलपविरुद्ध ती इच्छा, तलप, अस्वस्थ वाटणे की मळून खाल्लंच पाहिजे, ती गुटखा खाल्लाच पाहिजे किंवा दारू पिलीच पाहिजे, ही जी तलप आहे ना ह्याच्यावर लढायचे. आणि तलप ज्याला होती त्यात हे समजून चाला, तुम्ही समजू नका मी लय किंग अँड डॉन आहे, अजिबात नाही. तुम्ही एक माणूस आहात, तुमच्याकडे मानवी शरीर आहे, त्याच्यात तुमचा आत्मा आहे, त्याच्यात तुमचं मन आहे. तुम्हाला लढायचं असं कमी करायचं असेल तर त्या दारूला जी तलप होती ना, ह्या तलपविरोधात इच्छा झाली ना प्रचंड, त्याचा उपाय सांगतो तुम्हाला. इच्छा झाली अहो, हे कमजोर मनाचं लक्षण आहे, ते कमजोरच आहेत मन, असं धरून चाला. कोणी किंग मॅन कोणी डॉन नाही ह्या जगात. तुम्ही लय दिवस जगावा अशी माझी अपेक्षा आहे, म्हणून तुम्हाला मी तळतळून सांगतोय. तलप व्हायला लागली बा, आता काही करून प्यायचीच असं वाटायला लागलं ना की त्यावेळेसच आपला इलाज चालू करायचा. आणि इलाज सांगतो तुम्हाला, ह्या दारू सोडण्यासाठी कुठल्याही वेळेस सोडले दोन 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 पॉईंटवर आपल्याला इलाज करायचा. पहिला पॉईंट हा उजवा हात आहे माझा, हा डावा हात आहे, बरोबर. डाव्या हाताने सकाळच्या पारी इच्छा झाली ना, सात वाजता सहा वाजता झोपेतून उठलं, लई इच्छा झाली प्रचंड, हा सात वाजता सकाळच्या पारी डाव्या हाताची डाव्या हाताची नाकपुडी बंद करून टाकायची, शांत मांड्यावर रिलॅक्स बसायचं. डाव्या हाताची नाकपुडीमध्ये फक्त उजव्या ना नाकपुडीने श्वास घ्यायचा, उजव्याने सोडा. पाच मिनिटच करा, मन एकाग्र करायचा प्रयत्न करा. आणि आपापला धर्म असन काय असन त्याच्यानुसार आप एक मंत्र मानायला काहीच हरकत नाही. आप एक आता हिंदू असताना तुम्ही ओम नमः शिवाय तर सगळ्यात भारीमध्ये, किंवा स्वामी समर्थांचं म्हणा, साईबाबा काही असन ते आपापल्या धर्मानुसार म्हणू शकता.
डाव्या हाताची. आणि हे पाच मिनटं बघा काय होतं, ते मन आहे ना ते एकाग्र व्हायला सुरुवात होते. आणि हे हे झाला फक्त ह्याचा उपाय. कशाचा? पहिली स्टेप झाली. आता दुसरी स्टेप तुम्हाला डायरेक्टच औषध देतो, शंभर टक्के सुटणार माझी खात्री. आणि लय मा माता माऊल्यांचं प्रपंच सुखी होणार, त्यांच्या लेकरा बाळाचं आयुष्य सुखी होणार आणि मला त्याचा आशीर्वाद लागणार, असा विषय असतो. पहिली स्टेप झाली, पाच मिनटं डावी नाकपुडी बंद करून श्वास घ्यायचा, बरोबर, घ्यायचा सोडायचा, घ्यायचा सोडायचा. हां, बंद करू नका श्वास, नाही तर तुम्ही तोंडासून गेले आम्ही आत जायचो, तसं नका करू. आपलं घ्यायचा सोडायचा, एकाच नाकपुडी हा उजव्या. दोन नंबरचा उपाय सांगतो मला काय करायचं. आलं आता तर स्वस्त झाले, आमच्या बाजारात वीस रुपये पावशेर मिळतं बघा, तुम्हाला माहीत नाही. मग तो किती का असा ना माग क्वार्टरला दोनशे जात्यात मारा, त्यापेक्षा मग हे करा ना, पावशेर आला आणायचं, खिसायचं किंवा त्याचे तुकडे करायचे. किती चिंचोक आहे ना, चिंच चिंचेच्या आतला चिंचोका तेवढ्याला तुकडे करायचे. तुकडे केले तर छानच एकदम. त्या पावशेर आल्यात मग तेवढे तुकडे केल्या मग चाकून चाकून कापून बिपून करा कसे बी. त्या तुकड्यात एक लिंबू पिळायचं, पांढरं मीठ वापरायचं नाही, काळं मीठ वापरायचं. हां, काळं मीठ थोडं टाकायचं आणि ते तुकडे चार पाच दिवस उन्हात वाळवायचे, कडक उन्हे, आता तर उन्हाळ्याचे काय विषय नाही. काय होईन त्याचं एक असं वाळून एक खी तयार होईन. डबीत ठेवा, प्लॅस्टिक पिशवीत ठेवा, पण खिशात ठेवा कायम. त्यातला फक्त एक तुकडा काढायचा वाळलेला ह्याचा आणि तोंडात टाकायचा. दोन चार तास चागळायचा, थोडा नाही, दोन चार तास ते थोडं हळूहळू त्याचा जो रस आहे, आपण चिचो कसा खातो तसं तुमची लाळ आणि त्या आल्याच्या जे औषधी त्याची अभिक्रिया, हे सगळं नॅचरल, ह्याच्यात काय कुठलं केमिकल नाही, काय नाही, काय नाही. ह्याची रासायनिक अभिक्रिया होऊन तो रस, ती लाळ तुमच्या शरीरात जाते. बघा आता इच्छा तर लय झाली दारू प्यायची, प्यायचीच, हात थरथर कापायला लागलं बुवा, काय होऊन त्या टायमाला हे करायचं. सकाळच्या बारी श् श्वासाचं हे झालं एक स्टेप, दुसऱ्याला ही एक तुकडा टाकायचा, दोन तीन तास चागळायचा, जायचंच नाही. सुरुवातीला आठ पंधरा दिवस त्रास होईल तुम्हाला, तुम्हाला बहीण लय जणांची सुटली, सुटणार आहे तुमची बी. ते रस त्याचा चगाळला आणि तो पोटात गेला की आता सायन्स ह्याच्या पाठीमागचं काय ध्यानात ठेवा. शरीरात असे हार्मोन्स तयार होत्यात, ऑटोमॅटिकली स्त्रावतात ते, ते पार भुलून पडलेले असतात दारूने. तुम्हाला सांगतो, हे आलं, ह्या आल्यात नेमकं काय, ह्याची रासायनिक अभिक्रिया होऊन लाळेबरोबर त्याचं काय तयार होतंय, तर याचं तयार होतंय सल्फर. ह्याच्या मागं सायन्स विज्ञान आहे आता सगळं, याच्यात काय कुठला जादूटोणा नाही, काय नाही, काय नाही, हे विज्ञान आहे. सल्फर, सल्फरची मात्रा ज्याच्या शरीरात जास्त आहे त्याला व्यसन लागत नाही, त्याला ध्यान होत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. पण सल्फरची मात्रा जे पूर्ण आहारी गेलेले आहेत, पोट मोठं झालं आहे, तोंडा इंडिकेटर लागल्या, तोंड सुजले, माडक्यान झाले, मरणाची दारू पिऊन, गुटख्याची व्यसन, तंबाखूचं व्यसन, सल्फरची मात्रा कमी झालेली असते. सल्फरची मात्रा वाढली जाते, सगळ्यात महत्त्वाचं.
ती वाढली की महिन्याभरात महिन्याभर प्रयोग चालू ठेवा तुम्ही, महिन्या सुटली म्हणजे सुट, तुम्हाला देणंसुद्धा होणार नाही. का? सल्फरची मात्रा आपल्या रक्तात वाढलेली असते माऊली, असा विषय. आणि काय नाही, सगळं व्यवस्थित होईल. अनेक माता माऊली नवरा मेल्याच्या पुढं लय वाईट जीवन जगतात. आमच्या गावात चार दोन स्त्रिया अशा आहेत, चार दोन काय दहा पंधरा स्त्रिया अशा आहेत की नवरा दारू पिऊन पिऊन ती मेल्याचं जमाय आता, असं ती हळूहळू चलतंय आता ती कुपनाचा तांदूळ खाऊन, काय सांगायचे. ते मेल्यानंतर त्या बाईला त्या प्रपंच जबाबदारी पडती, तीनशे रुपये रोजानी चारशे रुपये रोजानी कांदा काढायचा, तीन ते उन्हाचा कांदा करून यांच्या पोटाला घालती, शाळेचा खर्च भागावती. इतकी वाईट परिस्थिती समाजाची फक्त दारूमुळं. हा एवढा उपाय करा, शंभर टक्के दारू सुटणार. काहींचं एवढ्याने बी नाही भाऊ सुटत बुवा, सुटनाच, काय करावा. त्यांच्यासाठी अजून एक उपाय सांगतो, इतकं चमत्कारिक परिणाम आहे त्याचा ना, शंभर टक्के होणार. आणि पांडुरंगाची साथ तुम्हाला आहेच, चांगलं करताय ना ते मग घाबरायचं कारण नाही. दुसरा एक उपाय सांगतो बा, एवढ्याने व्हायना कंट्रोल, लई इच्छा होती पिऊ होते पितोयच. अजून दुसरा उपाय सांगतो, मेडिकलमध्ये लिक्विड स्वरूपात सल्फर उपलब्ध मिळतं. सल्फर पातळ औषध येते, त्या सल्फरचं प्रमाण आहे. हे सल्फरचं प्रमाण सकाळच्या पारी उठला पारसं तोंड पाहिजे आणि पोट रिकामं पाहिजे. हा काहीच करायचं नाही, आपल्या जिभेवर तोंडसुद्धा धुवायचं नाही, तुम्हाला सांगतो. आपल्या जिभेवर फक्त एक थेंब त्या सल्फरचा सोडायचा. आणि किंमत किती आहे माहिती आहे का? पाच एम एलची बाटली ना दहा ते बारा रुपये किंमत आहे. हा अहो दहा रुपये तर तुम्ही नुसतं चकण्याचं पाकिट मागवता, ए येऊन दे रे काकडी चिरून, तीस रुपये त्याची, दोनशेची क्वार्टर, लय अवघड आहे. थांबा तुम्ही ती विषय सोडून देतो. एक सल्फर एक टिपका टाकला ना एक नंबर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्या माणसाची दारू पिणाराची लैंगिक क्षमता कमी झालेली असते ना, तीसुद्धा ग्रीप घ्यायला लागते. परफेक्ट स्वतःच्या पत्नीशी शारीरिक संबंध त्यांचा पार असंच होऊन बसलंय, आळून बसलं पार, फक्त मग त्यापुरती चुंगी चुंगी राहत नाही. हा तो कार्यक्रम ओके होणार, तो पुरुष होणार, हे लय महत्त्वाचं आहे. झालं ना सुखी आपलं, आपली माऊली सुखी, लक्ष्मी सुखी घरातली, आई बी आशीर्वाद देईन बुवा चांगला पोरगा सुधारला, तेवढं कराच. माझं हात जोडून विनंती आहे, ही उपाय तुम्ही कराच. हा असं असा विषय. आणि ही सल्फर लिक्विड आहे ना, याचा एक थेंब जर जिभेवर सोडला, मग दुसऱ्या दिवशी सकाळी फारच एक थेंब, चोवीस तासात एकच थेंब, हळूहळू होऊन द्या ना बदल शरीरामध्ये. ते संप्रेरक जे तुमच्या शरीरात सल्फर कमी झाले ना, वाढून द्या ना, असा विषय. त्याच्यामुळं हे उपाय करा आणि आपलं जीवन सुखी करा. फक्त दारू कुणाची सुटते हे पण सांगतो तुम्हाला. त्याची स्वतःची इच्छा आहे ना महाराज की सोडायची. आता बायकांना तर सगळ्याच वाटतं, बया एखादी सवत परवडली असती, पण ह्या दारूने माझं वाटोळ केलं आयुष्याचं नवऱ्याचं. लय बायांचं दुःख आहे हो, त्या माऊलींचं सुद्धा दु- दुःख दूर होईल माझ्या आशीर्वादाने, तुम्ही नका काळजी करू. ती कसं आहे, त्याला एक सल्फरचा थेंब पाहायचाच किंवा हे आल्याचं आहे ते करा, हां पूर्ण त्याच्यात काही केमिकल नाही काय नाही. ह्या उपायाने यांची जर दारू सुटली तर तुम्हाला सांगतो तुमचं जीवन आयुष्यात परत तो हे करत नसतो, त्या मार्गाला लागत नसतो. आणि मित्रमंडळीला थोडा त्यांचं ब्लॉक लिस्टमध्ये टाकून द्या, बऱ्याचशा ही पेताळ बेताळ आहेत ना, ब्लॅक लिस्टच टाकून द्या, संपर्क नाही. म, ज्या बायकांचं नवरं दारू पितात ना त्या बायकांनी थोडं एक तीन फुटाची काठी काढून ठेवायची, हां, आणि थोडा पदर असा कमरेला खोचायचा. ती गाडीवालं ना किंवा फोन आला ना, रामभाऊ आहे का घरी, रामभाऊ मेला, तुला मारायचे का, अजिबात खबरदार माझ्या दारात यायचं नाही. थोडं असं तुम्ही बोललं पाहिजे असं माझं मत. ही चांडाळ चौकटीला हटवा तुम्ही साईडला, नवरा वाचवायचा असेल तर. हां, असा विषय. तुम्ही थोडंसं लाटणं रोजच घेता चपात्या लाटायला, त्याच्याऐवजी ती एक तीन फुटाची काठी घेतली ना, ह्या अवलादी साईडच्या ज्या तुमच्या नवऱ्याला फुटूत घालणार आहेत त्यांना ठेवा, त्यांना काय घेणं देणं नाही, त्यांना उलटं लय ते आव्हान ते तुम्हाला सांगतो. यांना लांब करा आणि आपला प्रपंच वाचवा. ह्या स्टोरीतून एवढंच काय, एका दारूमुळं सगळं झालं, त्याचा स्वतःच जीव गेला त्या सोमनाथचा. आपला जीव जाऊ नये म्हणून तेवढं प्रयत्न करा. आणि ज्याची इच्छाशक्ती तोच दारू सोडू शकतो, त्याची इच्छाशक्तीच नाही त्याला भावपूर्ण श्रद्धांजली. रामकृष्ण हरी माऊली.